नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण असे रिव्हिजन प्रश्न उत्तरे घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओची पीडीएफ जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला डाउनलोड करता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, मुंबई व नागपूर यांना जोडणारा महाराष्ट्र समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? तर मित्रांनो, मुंबई आणि नागपूर यांना जोडणारा समृद्धी महामार्ग याची लांबी आहे सातशे एक किलोमीटर, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक दोन बघूया. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? मित्रांनो बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? तर ते मासिक आहे दक्षता, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे बघूया, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? सर्वात मोठा प्रशासकीय विभाग, तर मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? मित्रांनो, हंटर आयोग जो आहे हा कोणत्या घटनेनंतर स्थापन झाला होता? तर हंटर आयोग हा जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडल्यानंतर स्थापन झाला होता. आणि जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडला याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक पाच आहे, सन एकोणावीसशे सत्तावीस च्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? बघा, सन एकोणावीसशे सत्तावीस चा जो बारडोली सत्याग्रह झाला त्याचे नेतृत्व कोणी केले होते? तर मित्रांनो, त्याचे नेतृत्व हे सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेले होते, म्हणून ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महाराष्ट्रामध्ये बघा, वसंतराव नाईक यांचा जन्मदिन कृषी दिन म्हणून साजरा केला जातो, हे पण लक्षात ठेवा. आणि तो कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, कृषी दिन म्हणून हा एक जुलै या दिवशी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन एक जुलै या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे बघूया, नुकतेच भूस्खलन झालेले वायनाड हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? वायनाड लक्षात ठेवा, वायनाड हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, वायनाड हे जे ठिकाण आहे हे केरळ या राज्यामध्ये आहे, म्हणूनच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, सरबजोत सिंग हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, हा खेळाडू नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. पुढे बघा, प्रश्न क्रमांक नऊ आहे, Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस कोण ठरलेला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन बघा, नंदिनी राजपूत. नंदिनी राजपूत ह्याच Miss India Missus Asia Pacific World ठरलेले आहेत दोन हजार चोवीसच्या. पुढे बघूया. प्रश्न क्रमांक दहा आहे, आशिया महिला क्रिकेट कप दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती संघ होते? तर मित्रांनो बघा, यामध्ये एकूण किती संघ होते? तर एकूण आठ संघ होते बघा, आठ संघ. प्रश्न ऑप्शन क्रमांक दोन, आठ संघ. पुढे बघा, प्रश्न क्रमांक अकरा आहे, मनु भाकर यांनी पॅसिफिक ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणते पदक जिंकले आहे? मनु भाकर बरं का, मनु भाकर यांनी पॅसिफिक ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? मित्रांनो, हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे म्हणून हा येऊ शकतो, हे लक्षात ठेवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक दोन बघा, कांस्य पदक. कांस्य पदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न क्रमांक बारा आहे, राज्य व त्यांचे राज्यपाल यातील अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य जोडी बरं का, अयोग्य जोडी हे शब्द लक्षात घ्या, अयोग्य जोडी योग्य नाही. तर बघा, अयोग्य जोडी कोणती आहे यापैकी? ऑप्शन क्रमांक चार आहे तेलंगणा ओम प्रकाश माथुर. ही जी जोडी आहे ही चुकीची जोडी आहे. आणि मग बरोबर जोडी बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, राजस्थानचे आहेत हरिभाऊ बागडे, छत्तीसगडचे आहेत रमन डेका. तर ह्या पण लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न क्रमांक तेरा आहे, पर्यावरणाबाबत पहिली जागतिक परिषद झाली होती, कुठे झाली होती मित्रांनो? तर बघा, प्रश्न ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल स्टॉकहोम. स्टॉकहोम या ठिकाणी पर्यावरणाबाबत पहिली जागतिक परिषद झाली होती. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची सर्वात घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा मित्रांनो, सर्वाधिक घनता ही मुंबई उपनगर याची आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर होईल. पुढे बघूया. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून असलेले ओडा नागनाथ हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, हे जे स्थळ आहे हे हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे, म्हणूनच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया. प्रश्न क्रमांक सोळा आहे, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होईल? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनीच Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ लिहिलेला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकारी यांनी किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? तर बघा मित्रांनो, ही माहिती देणे तीस दिवसाच्या आत आवश्यक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया. नर्मदा नदीचे दक्षिणेकडील त्रिकोणाकृती डॉट डॉट म्हणून ओळखला जातो. तर हा प्रदेश दख्खनचे पठार म्हणून ओळखला जातो, म्हणूनच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, पराक्रम केल्याचा आव आणणारा, पराक्रम केल्याचा आव आणणारा तर याला काय म्हणतात मित्रांनो? तीरशिंगराव, तीरशिंगराव असे म्हणतात. जो पराक्रम केल्याचा आव आणतो त्याला तीरशिंगराव असे म्हणतात, म्हणूनच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघू, सासू या शब्दाचे अनेक वचन काय आहे? मित्रांनो, बराच वेळ हा प्रश्न येत असतो. बघा, सासू या शब्दाचे अनेक वचन काय आहे? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक तीन सासवा. सासू याचेच अनेक वचन सासवा असे होते. पुढे बघा, प्रश्न क्रमांक एकवीस, वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. वाक्यप्रचार काय आहे? दोलके वाजवणे, दोलके वाजणे, तर दोलके वाजणे म्हणजेच गाजावाजा होणे. पुढे बघा, अरिष्ट या शब्दाचा अर्थ सांगा. अरिष्ट, अरिष्ट या शब्दाचा अर्थ काय होईल? तर अरिष्ट म्हणजेच संकट होय, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक तेवीस आहे, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची जरूर असते त्यास काय म्हणतात? तर मित्रांनो बघा, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते म्हणून त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ऑप्शन क्रमांक चार सकर्मक क्रियापद. पुढे बघूया, मित्राच्या उदयाने आनंद होत नाही, मित्राच्या उदयाने आनंद होत नाही या वाक्यातील अलंकार ओळखा. तर या वाक्याचा अलंकार काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन श्लेष अलंकार. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक पंचवीस आहे आणि हा आपल्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे, हा अलंकार ओळखा. तर हा अलंकार कोणता होईल मित्रांनो? हा अलंकार होईल यमक अलंकार, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो बघा, अशाच प्रकारे आपण एकूण इथे पंचवीस प्रश्न आहेत जे की मुंबई पोलीस भरतीसाठी आपण रिव्हिजन प्रश्न उत्तरे म्हणून घेतलेली आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मित्रांनो, इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.